सांगोला विधानसभेचे महायुतीतील मिंधे गटाचे झाडी डोंगरवाले उमेदवार शहाजीबापू पाटील यांना भाजपानं धोबीपछाड देऊन शेकापचे उमेदवार बाबासाहेब देशमुख यांना निवडून आणल्याची जाहीर कबुली आज ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. गोरे यांच्या या राजकीय गौप्यस्फोटामुळे भाजपा आपल्या सहकारी मित्रपक्षांचा कसा केसानं गळा कापतो हे पुन्हा एकदा समोर आलंय. निमित्त होतं सांगोल्यातील भाजपा पक्षप्रवेशाचे. शेकाप आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या काही कार्यकर्त्यांचा काल भाजपामध्ये प्रवेश होता. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री गोरे यांनी हा गौप्यस्फोट केलाय. शेकाप आमदार देशमुख यांच्यावर टीका करताना पालकमंत्री गोरे म्हणाले, देशमुख साहेब, गेल्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला भाजपानं मदत केली नसती तर तुम्ही आमदार झाला नसता. महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदे गटातील शहाजीबापू पाटील उभे असताना भाजपानं युती धर्म न पाळता शेकापला मदत केली, त्यामुळे महायुतीचे उमेदवार पाटील यांचा पराभव झाला, असे गोरे यांनी सांगितलं. पाटलांना मदतीची गरज असतानाही भाजपानं शेकापच्या देशमुखांना मदत केल्याचं पालकमंत्री गोरे यांनी जाहीरपणे सांगून टाकलं. दरम्यान या कार्यक्रमाआधी निघालेल्या रॅलीनंतर स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या बंगल्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केल्यानंतर तणाव देखील निर्माण झाला होता.